दाखवायचं का करायचं का आपल्याला येत नाही तसलं.
काय काय बोलायचं नाही, काय काय आम्हाला लय टार्गेट करायला लागली ती, लय लय टार्गेट करायला लागली ती, काय करायचं.
खोटं बोलायचं नाही, काय असेल ते खरं दाखवून
पण असू द्या, परमेश्वर हाय वरनं बघतोय, खऱ्याचा न्याय कावा तर एक दिवशी होईल की. खोट्याचा न्याय होत नसतो, खऱ्याचा न्याय होत असतो. आणि आपण जे करतोय ते आपल्या दोन पोरांकरता करतोय, दोन लेकरांकरता करतोय. आपल्याला कुठल्या मोठ्या ह्याची आशा नव्हती पण आणि नाही पण. फक्त एकच आहे, कष्टानं करायचं, कष्टानं खायचं, कुणाच्या रुपयाच्या मिंद्यात राहायचं नाही, एवढं मात्र कडवर जपायचं का नाही वर.
इमानदारीनं जगलोय आणि इमानदारीनंच जगायचं. अहो लागतंयच तेवढं. आपण मटेरियल बाबतीत हाय काही करत नाही बरं का. जेवढं प्रमाणात लागतंय आपण पहिल्यापासून वापरतोय. कितीही रेट वाढू द्या, कितीही मागू द्या, हाही आपण बराबरच वापरणार.
मला आणलंय बरं का एवढं पार्सल,
ते चहा पुडा आहे.
साखर पावडर ते आणावं लागते वा, त्याशिवाय कुठले कामच नाही. तर अलीकडे या बहिणीनं हे तुम्ही म्हणसाल की किती किलो सामान आहे, तर आपण काय करतोया, जेवढी ऑर्डर पडेल तेवढं आदल्या दिवशी ऑर्डर घेऊन दुसऱ्या दिवशी ताजं ताजं आपण बनवून देतोया. आपण ढीगभर करून शिना पार्सल पाठवायचं असं काय करत नाही. ताजं आणि फ्रेश माल गेला पाहिजे आपल्या बहिणींपर्यंत. भाजी केली की नुसती पोट भरून खाल्ली पाहिजे. तर बघा ही काल ऑर्डर आलेली, आज म्हणजे आज काय पडलेली त्या काल काय पडलेली ते त्यांना सगळ्यांना उद्याच्या ऑर्डर पडणार, कारण की आजच्या दिवसात ही मी सगळा मसाला बनवून घेणार. तर ह्याच्यासाठी लागणार साहित्य तर बघा इथे आणलेलं आहे, खोबरं आहे, धन आहे, अजून काय थोडं कांदा ही आहे, पण आता ह्यात कांदा कशाला घ्यायचा आहे का ना.
हे फक्त ह्यातलं लागणारं सुक्क साहित्य आहे. कांदा लसूण जे आहे ते आपला घरगुती, आपलं घरचं झालं.
हा ते घरचं आहे. तर बहिणीनं कसं असतंय माहित आहे का, सुरुवात कोण पण असते शून्यातनच करतं, शून्यातनच जग निर्माण होतं. काय एकदम घास घेतला तर आपल्याला पण झापाय पाहिजे की, आहे का नाही.
बरोबर आहे. तुम्ही म्हणसाल ही चुंगडं कशा सोडायला लागली, तर ही स्पेशल सौद्याची चुंगडी आहे ती जिथनं आपण घेतो त्यांना ही आपण तयार करायला लावलेली आहे. ती किलोच्या मात्रानं ती एक चुंगडं त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे.
त्यांना फोन करून अगोदर सांगायचं की आम्ही येणार आहे आणि एवढ्या मसाल्याचं सगळं पॅकिंग करून ठेवा, तर ती सगळं पॅकिंग करून ठेवते ती. आणि आपण दुकानातनं सगळं फ्रेश माल कुठलं पण असतं क्वालिटीचा आणतोया. आपण कुठं दुसरीकडं असं असर बसर असलं अजिबात आणत नाही. आणायचं ना करायचं ना तर क्वालिटीच करायचं आणि क्वालिटीच द्यायचं, लबाड बोलायचं नाही, काय असेल ते खरं.
तर बघा हे बघा हे साहित्य लागणार तुम्हाला तर इथं दिसतंय सगळंच आहे, भेळ मिसळ आहे. ह्यातलं काय आता बाहेर काढण्याजोगं नाही.
<coughs>
हे बघा वेलदोडा आहेत, ही आहे.
ही सगळं अजून ही जी काय या पुढे आहे त्या का नाही, त्या पुढे आपण ही करणार आहे, वेगळीकडे काढणार आहे.
त्या पुढ्यात काय आहे आता तुम्हाला सांगायचं. हे बघा ह्यात आहे जिरं, हे दगडी फूल, सौदा, हे असं म्हणजे प्रत्येक लागणारे वस्तू ती वेगवेगळ्या आहेत.
जिरा आहे, जिरा पण क्वालिटीचा आणतोय आपण. हम्म
आणि मित्रांनो खरं ही सिस्टीम भारी, आपण इकत सौदा नाही गेलो, सगळं भेळ मिसळ देते ती का नाही, ती किती प्रमाणात किती जातं हे आपल्याला माहीत नसतंय.
त्यामुळे ही वजनानं सगळं केलं का नाही की जे त्याचं जे त्याला कळत आहे किती करायचं किती नाही, अंदाज लागत नाही.
अहो अंदाज पण आपला नुसता पोळा जरी तुम्ही पॅक केलेला हातात घेतला तर आपल्या मसाल्याचा वास येणार, असा मसाला आपण बनवतोय.
तर मेन आपल्या मसाल्यात जे आपण वापरतोय नाही तर त्याच्यामुळे आपल्या मसाल्याला सुगंध येतो. आणि ही जेवढा मसाला आपण बनवणार आहे तेवढ्यांची म्हणजे एकाच मालकाची ऑर्डर आहे बहिणीनं. <laughs> त्यांना उद्या दिवसात द्यायची आहे. तुम्ही म्हणसाल कधी ताई एवढाच का, तर त्यांना त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यांनी अर्जंट मागवलाय, पण त्यांच्या संग दुसऱ्या ज्या ऑर्डर पडलेल्या आहेत त्या ती पण मी करून त्यांना उद्याच पाठवणार.
अहो त्यांना त्यांचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी मागितलाय सहा किलो, परत आपल्या दुसऱ्या ऑर्डर आहेत त्या त्यांना पण द्यायचा आहे.
हा
आणि मसाला कधीही एनी टाईम आपल्याला मागा तुम्ही, आपल्याकडं रेडी असतो, नाही असं नाही.
हा
पण एखाद्या दादाची जर जास्त ऑर्डर आली कमीत कमी सहा सात किलोपासून पुढं तर त्यांना बनवावं लागतं
आता त्या दिवशी बघा की <clears throat> पंधरा किलोची एकदम ऑर्डर पडली होती, त्यांना आपण अर्जंट पाहिजे होती त्या ताईंना. कुठल्या ताई होत्या होत्या महाबळेश्वरनं त्यांनी फोन केलेला होता.
महाबळेश्वरचं.
तर बहिणीनं कसं आहे, आपली चांगलं असल्याशिवाय माणसं मागवत नाही ती, त्यांना आवडल्यानंतर ती मागवते ती का नाही ती सांगा.
अहो मालाची क्वालिटी आहे म्हणून आपल्याला ऑर्डर येते त्या, जर क्वालिटी नसती तर कोण आपल्याला ऑर्डर द्यायचं आहे सांगा बरं. क्वालिटी कशी पाहिजे.
एकदम रगील.
हां, आणि आपण रात्री देशी कोंबडं आपल्या मुटक्या मसाल्यात बनवलेली तुम्हाला रेसिपी बी दाखवली आणि शॉर्ट व्हिडिओ बी टाकलाय, तुम्ही बघा, त्याच्यावर नंबर पिंबर सगळं दिलेत. भाजी कशी बनली हे देखील आपण तुम्हाला दाखवलंय. नाथखोळा भाजी बनवली निसती.
तर बघा ही खोबरं आहे. तर कसं असतं या टाकायचं म्हणून काय काय टाकते ती, कसं करायचं.
ही खोबरं हा एवढ्या मसाल्याचंच आहे आणि तेवढ्या मात्रावरच प्रमाणाचंच आहे ती. आणि मेन आता सगळ्यात जास्त खोबऱ्याचंच रेट वाढले,
मेन मित्रांनो काय झालंय, रेट वाढल्यात या, कशाच वाढल्यात, खोबऱ्याच रेट वाढल्यात, मिरचीच रेट वाढल्यात.
मिरचीच वाढले तर. आणि खोबरं तुम्हाला हे बघा वल्ल खोबरं आणतोय आपण, काय
वल्ला आहे एकदम चांगलं खोबऱ्यात काय हा
तेलकट.
वाळलेलं खोबरं नाही, वल्ल खोबरं असलं ना मसाला आपला इरसाल होतो, रगील.
तेव्हा हातानं जरी मी हे केलं तरी खोबरं हे होतंय, म्हणजे खोबरं एकदम क्वालिटीचं आणि चांगलं.
आणि क्वालिटी बघा तुम्ही, हे बघा पांढरं शिपट खोबरं आहे, खराब नाही किंवा काय नाही. सगळं काय असेल ते तुम्हाला दाखवून आहे, दाखवायचं का करायचं का आपल्याला येत नाही तसलं.
काय काय बोलायचं नाही, काय काय हा आम्हाला लय टार्गेट करायला लागली ती, लय लय टार्गेट करायला लागली ती, काय करायचं.
खोटं बोलायचं नाही, काय असेल ते खरं दाखवून.
पण असू द्या, परमेश्वर हाय वरनं बघतोय, खऱ्याचा न्याय कावा तर एक दिवशी होईल की. खोट्याचा न्याय होत नसतो, खऱ्याचाच न्याय होत असतो. आणि आपण जे करतोय ते आपल्या दोन पोरांकरता करतोय, दोन लेकरांकरता करतोय. आपल्याला कुठल्या मोठ्या ह्याची आशा नव्हती पण आणि नाही पण. फक्त एकच आहे, कष्टानं करायचं, कष्टानं खायचं, कुणाच्या रुपयाच्या मिंद्यात राहायचं नाही, एवढं मात्र कडवर जपायचं का नाही वर
इमानदारीनं जगलोय आणि इमानदारीनंच जगायचं.
असं.
तर हे आपलं आहे बघा सगळा मिरच्याचं साहित्य म्हणजे मसाल्याचं, त्यात अजून मिरच्या आहेत त्या, तुम्ही म्हणसाल ह्यातल्या या बघा या अशा मिरच्या दिसते त्या. आता ह्याची काढायची देठ घांगून काढायची, सगळं मटेरियल तेलात तळून काढायचं आहे, भाजून नाही, तळून. त्यावेळेस आपल्या मसाल्याला क्वालिटी येते.
आवा नुसतीच क्वालिटी येत नाही वा मित्रांनो, नीटनीटकं केलं तरच बरोबर होतं आणि चांगलं होतं. आणि सांगता सांगता राहिलं मिरची काय झाले,
ठसका लागला ठसका.
मिरची आहे तिखट.
अहो लवंगी मिरची तिखट असते.
तर बहिणीनो माझ्याकडं तुम्हाला शेंगदाण्याची चटणी आणि दुसरी गोष्ट शेंगदाण्याचं लाडू गुळातलं एकदम मस्तपैकी, तर मी ऑर्डर टाका, ते पण तुमच्यापर्यंत पोच केलं जाईल. शेंगदाण्याचं लाडू पण एकदम मस्त गुळातल्या अकरा शेंगा खाय चांगला असते. तर आणि गावाकडलं म्हणल्यानंतर ना घुंगऱ्या घुंगरू शेंगदाणा असते देशी आहे का नाही, घुंगरू शेंगदाण्यापासून आपण गुळातला लाडू बनवणार आहे शेंगदाण्याचं.
हा घुंगरू.
तर ज्यांना पाहिजे असेल त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर ऍड्रेस टाकून माझ्या संग संपर्क साधा, तुमच्यापर्यंत मसाला तुम्हाला हवा असेल, पाहिजे असेल, जर शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याचं लाडू कुणालाही पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत पोच केलं जाईल.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आपल्याकडे प्रोडक्ट काय आहे. तर पहिलं आपण केलाय तुप, दुसरा व्यवसाय केला आपण चटणी मुटका, आता मुटक्यामध्येच वाळला आणि वाळला ही दोन, तांबडी चटणी तीन.
तूप, मुटका मसाला, होय
आणि आता कसं आहे उन्हाळ्या हंगामामध्ये आपण सांडगं काय कुरड्या पापड्या केल्या होत्या, आता ती बंद झाल्या. तर आता आपण बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी आणि शेंगदाण्याचं लाडू.
शेंगदाण्याचं लाडू. तर
तर असं पाच सहा आयटम आपलं चालू राहणार आहे. ती एनी टाइम कधीही तुम्ही ऑर्डर टाका, तुम्हाला घरपोच होईल.
घरपोच होईल म्हणजे शंभर टक्के होणार आणि चांगल्या क्वालिटीचं खायला पण तुम्हाला भेटणार तुमच्या लेकरांना.
अहो दादा हो ताई हो, आजपर्यंत आपला ज्यांनी मसाला घेतला त्यांनी एकाची वरड आली नाही की तुमचा मसाला भाजीत टाकलाय, जास्त तिखट आहे, पोटात पोळल्यागत होतंय, तुमच्या मसाल्याचा काय साईड इफेक्ट, असं काय ती क्वालिटीच आहे त्याला हो.
अहो दा क्वालिटी द्यावं लागते हो दाजी वा का नाही? हा
क्वालिटी बाबतीत नाद नाही करायचा, असं दाखवावं बी लागतं. नुसतं म्हणायचं नाही माझा मसाला आहे काळा झार, असं मटेरियल दाखवावं लागतं, टाकावं लागतं, बनवून बी दाखवावं लागतं आणि भाज्या बनवून बी कुठल्या क्वालिटीची होती ते बी दाखवावं लागतं. तेव्हा म्हणायचं त्याला खरा काळा मसाला
अहो तुम्ही माझ्यापाशी बसताय, तुम्हाला काय येतंय तेव्हा करायला?
करायला.
हा
अरे म्हणा माझा नाद तू करू नको, मला जी येते ती तुला येत नाही.
तर बहिणीनं आजच्या दिवसात तासा दोन तासात मसाला मला बनवायचा आहे. आता कसं झालं माहिती आहे का, आता ही देठ मीन दाजी एक दीड तास लागतील काढायला.
ऊन बी बाहेर पडले आता मिरच्या आपण लगी वाळू घालणार आहे बघा.
ऊन पण आहे बघा, ऊन पण बाहेर पडलेलं आहे, उन्हात एकदम वाळवायच्या.
लगेच मिरच्या वाळू ते देठ काढायला चालू करायची.
हा तर ह्यांनी गेलं तर सकाळी फोन केल्यानंतर न गेलं निघून ना येस तर मी पण पोरांचं डबं ही बनवून ठेवलं, स्वयंपाक ही सगळे जेवून गेलं. ह्यांनी इथं दूध तापवलंय, इथं देवपूजा ही मस्तपैकी झाली आहे. तर बघा इथं आपलं स्वामी आहे इथं. तर बहिणीनं कसं आहे काय असेल ती माझ्या स्वामी.